2019 नंतर भारतीय राजकारणामध्ये B Team असा एक शब्द किंवा अशी एक संकल्पना आपल्याला ऐकायला मिळते. अनेक राजकीय विश्लेषक, अर्थातच स्वयंघोषित राजकीय विश्लेषक हे या शब्दाचा वारंवार उपयोग करताना दिसत आहेत. या स्वयंघोषित राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार B Team म्हणजे नेमकं काय हे जर आपण बघितलं तर आपल्याला असं दिसेल की जर एखाद्या पक्षाची भूमिका ही भाजपच्या फायद्याची असेल तर तो पक्ष भाजपची B Team असेल, किंवा एखाद्या पक्षाची भूमिका जर काँग्रेसच्या फायद्याची असेल तर तो पक्ष त्या काँग्रेसची B Team असेल. अर्थातच तिसऱ्या कुठल्याही पक्षाला B Team नाही आहे. म्हणजेच या राजकीय विश्लेषकांच्या मतानुसार या देशामध्ये फक्त दोनच पक्षांनी राज्य करावं, एक म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि दुसरा म्हणजे काँग्रेस. जर तो काँग्रेसचा समर्थक असेल आणि एखाद्या पक्षाची भूमिका जर त्याला BJPच्या बाजूची वाटत असेल तर तो त्या पक्षाला त्या पक्षाची B Team असं म्हणतो. किंवा एखादा राजकीय विश्लेषक जर भाजपच्या बाजूचा असेल आणि त्याला जर एखाद्या पक्षाची भूमिका काँग्रेसच्या फायद्याची वाटत असेल तर तो त्या पक्षाला सरळ B Team म्हणू शकतो. अर्थातच ही कन्सेप्ट अजून अभ्यासक्रमामध्ये आलेली नाही, पण यांच्या मतानुसार ही कन्सेप्ट आता अभ्यासक्रमामध्ये आली पाहिजे असं दिसतंय. आणि म्हणूनच ते वारंवार आपल्या राजकीय विश्लेषणामध्ये B team, B team, B team असा उल्लेख करताना पाहायला मिळतात. खरोखरच लोकशाहीमध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीची भूमिका किंवा कुठल्याही एखाद्या पक्षाची भूमिका ही B टीमची भूमिका असू शकते का, हा खरा प्रश्न आहे. आपण जर भारतीय संविधानाकडे गेलो तर आपल्याला असं दिसेल की भारतीय संविधानाच्या कलम 324 मध्ये प्रौढ मताधिकाराचा उल्लेख करण्यात आलेला आहे. अर्थातच ज्या व्यक्तीचं वय 18 वर्ष पूर्ण होईल अशा व्यक्तीला मतदानाचा अधिकार भारतीय संविधानानं दिलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की one man one vote, one vote one value, अर्थातच एक व्यक्ती एक मत, एक मताचं एकच मूल्य अशा प्रकारचा उल्लेख या आर्टिकल 326 मध्ये आलेला आहे. आणि म्हणून भारतातल्या प्रत्येक 18 वर्षे पूर्ण झालेल्या नागरिकाला मतदानाचा अधिकार आहे. अर्थातच त्याने ते मतदान कोणाला करावं, कोणत्या राजकीय पक्षाला करावं, कोणत्या व्यक्तीला करावं किंवा कोणत्या चिन्हावरती करावं हे स्वातंत्र्य त्या त्या व्यक्तीला असेल, त्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करू शकत नाही. परंतु त्याची जर भूमिका भाजपच्या बाजूची असेल तर आपण त्याला भाजपची B Team म्हणू शकत नाही, किंवा त्याची जर भूमिका ही काँग्रेसच्या बाजूची असेल तर त्याला देखील आपण B Team म्हणू शकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या व्यक्तीला आर्टिकल 324 मध्ये मतदानाचा अधिकार देण्यात आलेला आहे. आणखी एक बाब म्हणजे याच व्यक्तीला भारतीय संविधानाच्या कलम 19 मध्ये संघटना स्थापन करण्याचा अधिकार अर्थातच स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. ती व्यक्ती कोणाच्या फायद्यासाठी कोणती संघटना स्थापन करेल हे त्याचे त्यानं ठरवायचं आहे.
त्याचा अधिकार ठरवण्याचा तुम्हाला नाही आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की त्याच्या संघटना स्थापनेमुळे किंवा त्याच्या भूमिकेमुळे जर या देशामध्ये भाजपची सत्ता येणार असेल तर तुमचं काम हे आहे की तुम्ही काँग्रेसचं वोट वाढवण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. किंवा एखाद्या संघटनेमुळे किंवा एखाद्या व्यक्तीमुळे जर काँग्रेसची सत्ता येणार असेल असं जर या राजकीय विश्लेषकांना वाटत असेल तर त्यांना भाजपची शक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्यांनी यांना B Team म्हणून यांना बाजूला करता येत नाही, कारण तो त्याचा मूलभूत अशा प्रकारचा अधिकार आहे आणि त्याच्या मूलभूत अधिकाराला डावलण्यासाठी तुम्ही त्याला B Team असं म्हणू शकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या सेक्शन 29A नुसार प्रत्येक व्यक्तीला या देशामध्ये राजकीय पक्ष स्थापन करण्याचा अधिकार आहे. आणि आपण जर 15 मे 2023चा इलेक्शन कमिशनचा आकडा काढून बघितला तर या देशामध्ये 2597 राजकीय पक्षांच्या नोंदणी आहेत. त्यातल्या 6 पक्षांना आपण राष्ट्रीय पक्ष म्हणतो आणि 57 पक्ष हे स्टेट लेवलचे पक्ष आहेत. या 57 पक्षापैकी किंवा 6 पक्षापैकी जर एखाद्याची भूमिका जर भाजपच्या बाजूने सपोर्टिव्ह असेल तर तुम्ही त्याला भाजपची B Team असं म्हणू शकत नाही, किंवा याच्यातली एखाद्या पक्षाची भूमिका जर काँग्रेसला सपोर्टिव्ह असेल तर तुम्ही त्याला काँग्रेसची B Team म्हणू शकत नाही, कारण त्यांना पक्ष स्थापन करण्याचा, त्यांची भूमिका ठरवण्याचा, त्यांना मतदान करण्याचा आणि त्यांनी कुठल्या विचारधारेला पाठिंबा द्यावा याचा अधिकार त्या त्या पक्षाला त्या राज्यघटनेने दिलेला आहे किंवा त्या व्यक्तीला त्या राज्यघटनेने दिलेला आहे. निवडणूक कोण लढवावी याचा अधिकार देखील प्रत्येक व्यक्तीला आहे. भारतीय संविधानाच्या कलम 84मध्ये संसदेच्या सदस्यत्वासाठी लागणाऱ्या पात्रता देण्यात आलेल्या आहेत आणि याच्यामध्ये भारतीय नागरिक असा उल्लेख करण्यात आलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे राज्याच्या विधिमंडळामध्ये कलम 173 अंतर्गत कोणत्या व्यक्तीला सदस्य होता येईल याच्या पात्रता देण्यात आलेल्या आहेत. अर्थातच याच्यामध्ये तुमच्या भूमिका कोणत्या राजकीय पक्षाला सपोर्टिव्ह असाव्यात अशा नाही आहेत. आपण जर त्या भूमिका घेत असू तर आपली भूमिका ही स्पष्टपणानं चुकीची आहे, कारण आपल्या डोक्यामध्ये फक्त दोनच राजकीय पक्ष आहेत, एक तर भाजप आहे किंवा काँग्रेस आहे. भाजपची सत्ता गेली तर काँग्रेसनं सत्तेत यावं आणि काँग्रेसची सत्ता गेली तर भाजपनं सत्तेत यावं अशी आपली भूमिका दिसते. म्हणूनच इतर जे काही राजकीय पक्ष आहेत, जवळपास 2597 राजकीय पक्ष किंवा 6 राष्ट्रीय पक्ष किंवा 57 स्टेट लेवलचे पक्ष, यातल्या कुठल्याही एखाद्या पक्षाला असं वाटू शकतं की आपण देखील काँग्रेसच्या आणि भाजपच्या विरोधामध्ये निवडणुका लढवू शकतो आणि आपण या देशामध्ये सत्तेत येऊ शकतो. त्यांची भूमिका रास्त आहे, कारण तसा त्यांना अधिकार आहे. त्यांनी किती दिवस या दोनच पक्षांच्या सत्तेमध्ये गुरफटून बसायचं आहे? एखादा राजकीय पक्ष असाही असू शकतो की त्याची हळूहळू शक्ती वाढेल आणि तो देखील काँग्रेस आणि भाजपला पर्याय उभा राहू शकेल. आणि म्हणूनच अनेक राजकीय पक्ष आपण असे बघतोय की ते राज्य पातळीवर जरी असले तरी ते नॅशनल पार्टी होण्याच्या मार्गावरती आहेत किंवा ते होऊ पाहत आहेत.
अशा पक्षांच्या भूमिका आपल्याला एकतर BJP विरोधी वाटू शकतात किंवा त्या काँग्रेस विरोधी वाटू शकतात. आपल्याला असं वाटू शकतं की जर या पक्षाने इथे उमेदवार नाही दिला तर तिथे काँग्रेसची सीट लागू शकते, जर त्या पक्षाने तिथे उमेदवार दिला तर तिथे भाजपची सीट लागू शकते. असं होऊ शकतं, कारण या देशामध्ये फक्त दोनच राजकीय पक्ष नाही आहेत तर 2597 राजकीय पक्ष आहेत आणि यातल्या कुठल्याही एखादा पक्ष जर आपला उमेदवार काँग्रेस आणि भाजप या दोघांच्या विरोधामध्ये उभा करत असेल आणि तो नव्याने उभा करत असेल तर परंपरागत या दोन पक्षामधले जी मतदान आहेत हे मतदान तो काही प्रमाणामध्ये स्वतःकडे घेऊ शकतो. अर्थातच ज्या पक्षाचं मतदान फिक्स आहे किंवा मजबूत आहे अशा पक्षाचं मतदान फुटणार नाही, परंतु ज्याचं मतदान हे कमकुवत आहे, त्याच्याकडे काही विचारधाराच नाही, अशा पक्षाचं मतदान तो आपल्याकडे खेचू शकतो. आणि म्हणून प्रस्थापित एखाद्या पक्षाची राजकीय शक्ती ही त्याच्यामुळे कमी होऊ शकते. जर त्याच्यामुळे एखाद्या राजकीय पक्षाची शक्ती कमी होत असेल तर आपण त्याला त्याच्या विरोधातल्या राजकीय पक्षाची B Team असं म्हणू शकत नाही, कारण पक्ष स्थापन करणे, निवडणुका लढवणे हा त्याचा अधिकार आहे आणि तो राज्यघटनेने दिलेला आहे. त्याच्यामुळं B Team असं आपण म्हणू शकत नाही, कारण जर आपण त्याला B Team असं म्हणत असेल तर आपण त्याचा अधिकार नाकारतोय. समजा एखाद्या गावामध्ये 3 प्रस्थापित जाती आहेत आणि त्यातल्या 2 ज्या महत्त्वाच्या जाती आहेत त्या बहुसंख्याक आहेत आणि एक अल्पसंख्याक आहे, आणि त्या बहुसंख्याक असलेल्या जातीमध्ये नेहमीच त्या ग्रामपंचायतची सत्ता जर वाटप होत असेल, यावेळेस एका जातीची दुसऱ्या वेळेस दुसऱ्या जातीची येत असेल, तर त्याच्यामध्ये जी तिसरी जात आहे, जी अल्पसंख्याक आहे, त्यांनी जर असा विचार केला की या दोन पक्षापेक्षा आपलं देखील राजकीय सत्ता आपल्या ग्रामपंचायतवरती आली पाहिजे आणि म्हणून त्यांनी जर चांगलं काम केलं, त्यांनी जर विकासाच्या योजना दिल्या तर या दोन्ही पक्षामधलं काही मतदान फुटू शकतं आणि ही अल्पसंख्याक असलेली जात देखील सत्तेवरती येऊ शकते, जर त्यांचा जाहीरनामा त्यांना पटला किंवा त्यांचा अजेंडा जर त्यांना पटला तर. याचा अर्थ असा होत नाही की त्या पक्षाने एखाद्या पक्षाची राजकीय सत्ता संपवण्यासाठी दुसऱ्या पक्षाला मदत केली किंवा दुसऱ्या पक्षाचं मतदान फोडलं आणि म्हणून जो प्रस्थापित पक्ष होता त्याची सत्ता आली नाही, असं होऊ शकतं. पण आपण त्याला असं झालं म्हणून राजकीय पक्षाची B Team असं नाही म्हणता येत किंवा त्या जातीची B Team असं नाही म्हणता येत, कारण हा त्याचा अधिकार आहे, हा त्याचा मूलभूत अधिकार आहे आणि तो राज्यघटनेने दिलेला आहे. आणि म्हणूनच आपण भारतीय राज्यघटनेच्या कलम 324, भारतीय राज्यघटनेच्या कलम 19 आणि लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या 29A नुसार आपण ही सगळी प्रक्रिया पार पाडतो आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संसदेच्या सदस्यत्वासाठी आर्टिकल 84मध्ये दिलेल्या पात्रता आपण पूर्ण करतोय, विधिमंडळाच्या सदस्यासाठी कलम 173मध्ये दिलेल्या पात्रता आपण पूर्ण करतोय. त्याच्यामुळे आपण कधी निवडणूक लढवावी, कोणाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवावी, कोणत्या विचारधारेच्या विरोधामध्ये निवडणूक लढवावी, कोणत्या राजकीय पक्षाला पाडावं, कोणत्या राजकीय पक्षाला सपोर्ट करावा, हा त्याचा त्याचा अधिकार आहे.
त्याच्यामुळे जर एखाद्या प्रस्थापित राजकीय पक्षाचं नुकसान होत असेल तर ते त्याचं त्यानं बघावं, त्याची जबाबदारी ह्या छोट्या राजकीय पक्षावर असणार नाही. आणि म्हणून हा मूर्खपणा आहे की आपण एखाद्या छोट्या राजकीय पक्षाला त्याने उमेदवार उभा केला म्हणून त्याला आपण B Team म्हणू शकत नाही. त्याने उमेदवार उभा केला याचा अर्थ तो राजकीयदृष्ट्या जागृत आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. जर तुमच्या एखाद्या राजकीय पक्षाचं मतदान कमी होत असेल तर ते तुमचं तुम्ही बघा की ते कशा पद्धतीनं वाढवायचं आहे. त्याचा अधिकार, त्याचं स्वातंत्र्य हे तुम्हाला देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपण एखाद्या कुठल्याही राजकीय पक्षाला, छोट्या पक्षाला आपण एखाद्या मोठ्या पक्षाची किंवा दुसऱ्या एखाद्या पक्षाची B Team आपल्याला म्हणता येऊ शकत नाही. जर तुम्ही अशा प्रकारचं विश्लेषण करत असाल तर हा मूर्खपणा आहे, आपण त्याचे अधिकारच नाकारतोय हे स्पष्ट होतं. आपल्याला नेमकं या B टीमच्या भानगडीबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.